अशी. हा हे बघा पूर्ण कडो वरसर हे बघा वरती हो बघा न्या पाणी पडता. तर मंडळी इलाव कुर्ले पकडला बघा केवढं मोठं कुर्ली भेटली हा नागझरीची कुर्ली.
काय चल चल. हो, खैले खैले नागझरीचो खैसर गेलेले आपण गेला होतो आता शिदर काय नाही करणार.
पकड पकड फक्त आता
याला पण घे बाई इथे मागे ना पाठी बाई. शिरा पडली तोंडार उडवू नको.
खावा
काय त्याची कडे ही काढतात ना ती इकडे फिरला ना.
तुम्ही पण जेव घेवा आणि मी पण आता जेव घेते बघा कुर्ल्याचे डेंगे.
काय आला संपला.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षद जामे, मी kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट प्रेमदावन गावातून आमच्या टीम वाड्यातून स्वागत असा. तर मंडळी नो आज आम्ही चाललो कुर्ले गाव. पाऊस पडता जोराचा आणि इकडे बघा आमचे पोर सर गाराना घातला आणि आत्ताचा देवाक कुर्ले गावाने म्हणू. आणि आम्ही आता आमच्या ॲक्च्युली साड्याच्या दिशेने निघाला आहोत. नाव आहेत. तर मंडळी नो पाऊस कोकणात आपल्या जोरदार पडता एकदम खडखडीत. तर आम्ही आता नागझरी म्हणतात वाघदरी त्या दिशेने निघालो आहोत मंडळींनो. आणि हे बघा आमची पोरं पुढं चालतायत आणि पाऊस जोरात असल्या कारणास्तव रस्त्याची दशा आणि दिशा बदललेली आहे. कॅमेरो जरा खराब झाला वाटतं, पाणी लागला वाटतं ते का वाईच. <clears throat> आमचे बरकंदार सुशांत पाजवे पुढे चालतायत. 2 नंबरला निलेश वाडेकर आणि 3 नंबरला आमचा पकड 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 पकड. हा पहिली कुर्ली
लाल बेल्टू आगे
पकड, शाबास. बॅटरी पेटवलेली हा.
चांगल कामा गेला बघू कसले लाल आहे चांगलं.
मी बघ मेला पहिलं व्हिडिओ केलं म्हणून कामा केला काहीतरी. कोण हैला गोंतोबर कुर्ली पकडलं <laughs> स्टार्टिंग.
हे मागाशी होती
अरे कोण निल्या कोण गाव निल्या कोण गावलो तर मी एवढं कोणतो पकडला. सरळ सरळ पकड. गेली एवढी मोठी निल्या दाखवा.
ही पोरा गाव
पोरा धू त्याची पोरा धू. खतरनाक म्हणजे नू एकदम खतरनाक आमका कुर्ले गावलेली हा मोठी मोठी. निल्या दाखव एकदा अशी. हा
रांडा तर बघितलं ना मी
तो मेलो पुढच्या पुढे पळता नुसतं. म्हणजे नागझरी येऊन पोचलेला आम्ही. पाऊस जोरात पडता सरसरीता, काय पुढचा दिसोक नाही. पोर शोधतात कुर्ले तिकडे.
मंडळीने पोर जोरात मेहनत करतात. बबलूने नेलो आमचो दगड दगड परत तर जोरदारच.
बघा तुला.
कुर्ले मगान लय गावलेले आहेत आपल्या.
अरे तो खाली वड, खाली वडा, खाली वडा. बबलू खाली, इकडे इकडे
मोठी दगड परत माप कुर्ले गावणार, पण आवाज मोठ्यानं करूक नाही हा.
इकडे खाली.
असे आमचे शास्त्रज्ञ म्हणतात कुर्लेचे, म्हणून बारके दगडी परत असते तर परता रे.
मरदे.
अच्छा नाही दमले.
दाखव दे.
काय दे धड
बबलू तुला नको.
बबलू दांडको दे.
मोबाईल घे बबलू, नाही काय होतं. इकडे बघ बाळू, कधी दिसता का?
ऐक नाही
एवढा वेळ काढला होती ते.
रवले आहेत कुर्ले गावती आपल्या. चला दगडात काय गावक नाही, पुढं बघूया काय खाली बघा रे. म्हणजे ही लय मजा असतात कुर्ले पकडूची कोकणातली आपल्या खतरनाकशी मजा. पडोक पण होता म्हणून मी दांडो घेऊन इलोय. <laughs> माका माहित होता घसरोक बिसरोक होत पावसा बाई, म्हणून पहिलंच दांडो घेऊन इलोय मी. मी इंटेलिजंट आहे ना थोडं, म्हणजे तुमच्या एवढं नाही पण माझ्या पुरतं तरी होय. चला आईला काटो लागलो रे बाबा. मोह नाही.
घेऊन ये नेल्या वरती.
मेल्या गावली तरी पिशवी आहे, पिशवी घेऊन ये गावले.
बबलू काय या बबलू राहणं वरवर बघताय, कोंडी जास्त.
या पात्र्यात बबलू मेरा बाबू बबलू
इकडे पात्र्या खाली बघा.
दे दे बॅटरी दे. काय होतं का
बॅटरी दाखव इथे, दाखव इथे, दाखव. बबलू दाखव इथं.
बॅटरी ना.
बबलू टायर तुला दाखव.
बबलू हे बघ
हा
पकड मेल्या, पकड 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 पकड. मी लोक आहे ना पकडता.
इकडे
थांब थांब, नाव धरलंय दाखवते बघ तू.
बाहेर येतात का?
निल्या निल्या या दगडी खाली बसणार.
दगडी घालून दाखव. वही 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 वही, धर धर धर.
हा
बॅटरी दाखव.
बॅटरी दाखवते, जा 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 हे जा.
खया
ही बघ, ही बघ, निल्या निल्या ही बघ, हे स्थिर राहिले.
अपिता हा
पकड रांड्या चावणार नाही. शब्बास हुल्ले हुल धर हे टाक.
बघत कशी बाहेर ही भारी भेटली माका भेट.
हे अजून पात्र सरकावतोय. टाक वा
धर राड्या, पुढं पुढं चालला झाला.
झाला झाला काय काठीन हलवतोय.
मी खाली राहतो.
तू खालच्या बाजून जा बोलू जा. बॅटरी मध्ये ना.
लक्ष ठेव बबलू, बबलू लक्ष ठेव.
Manage wise manage wise. तर मंडळी वरसर येऊन पोचलेला असा आम्ही. हे एकदम कडो आवरते निल्या हय आपण कधी इलेलं नाही मेल्या, तसं नाही पेयोग बियोग मेला कधी. मंडळीने एकदम मोठं कडो आई. हे बघा वरसर पूर्ण हे आहे. निल्या वर बॅटरी मार ना निल्या वरसर. निल्याची बॅटरी नाही पुरवती, बबलूची पुरत. पडलो वाचले असते आता.
बबलू खपाट्यान भेटला उठ बॅटरी.
मंडळीनू लय वरसर इला आम्ही. हा मोबाईल माझं भिजलो पूर्ण तरी दिसत आहे बघा पूर्ण कडो वरसर. हे बघा टाक पिशवीत कुर्ले तर आमका गावतात एक एक. तसे आम्ही गोवावीत चाललो. बबलू बरकंदर आमचो आणि निलो दोघ जण, आणि आम्ही दोघ जण भाऊ भाऊ वांगडान त्यांच्या. निले बबलू हाय बॅटरी मार ना. हाय धबधब्यात. हे बघा वरून धबधबा म्हणजे नु हे गॅपीत कुर्ले असते निल्या. हा निल्या गावली. शाबास शाबास.
किती म्हणजे हे बबलू होते जरा हे मारायचं
बारकी भेटली. भरपूर झालो म्हणजे नु थोडस पाऊस खळलो हा त्या कारणास्तव आमका जरा. हे बघा ही मुस्लिम वाडी आमची तिकडे दिसत आहे बघा. आम्ही एकदम वरसर येऊन पोचला म्हणजे नो.
खैनी वाटा
हे बघा अजून वर जायचा. बबलू खायना नेत तो आम्ही आता चालता. बबलू
ए वर पण असे ह्याच्यावर असं चमतो ना
चल मग वरतीच चल. हे आहे ना तर मेल्या.
खाली मारू
हे तिकडे का चाललं?
एक फक्त आणखी माझ्या
ही लाईन ना बांदिवडेकरांची. हे बांदिवडेकरांचीच ना ही लाईन, पाण्याची लाईन ना.
डोळ्याची आठवतं माका बकरी घेऊन गेली.
म्हणजे नु कुर्ले पकडला थोडेसेच. वरती जायचा होता जास्त नाही गेला. भेटले आमच्या पुरते तेवढे भेटले आमका वाटत होते तेवढे. आणि आता माळान खाली चालला. हे बघा आमची पिशवी. काय प्लॅन काय बरोबर वाटेन चल मेल्या सर्व. तर वाट सोडीत सोडीत पोर पुढे चालले. बबलू आमचं पुढे वाट शोधतालो आणि मागणं आम्ही चालतो. हे बघ मिला त्या मंडळी नु या बघा या इथं पाणी होता आणि ह्या वाघाचा बिया. हा वाघ पहिलो बसायचो. एका वाघ म्हणून वाघ दरी नाही तर नाग दरी असं म्हणतात, नाव दिलेलं असा. हे बघा आणि हे कोंडा मोठी बॅटरी दाखवीत नाहीत पोर तिकडे कुर्ले पकडतात बाकीचे. तो वर मोबाईल माझा ना अचानक चालता मेलो वरती हो बघा. आणि ह्या पाणी पडता पावसात मोबाईल पूर्ण भिजता मंडळीनू. <laughs> तरी शूट करतोय, जाऊन दे. ही मजा कोकणातच येता म्हणून म्हणता कोकणासारखी मजा खंय नाही मंडळीनू. पोर पुढे गेले तर दोघ जण भेटले त्यांका कुर्ले थंय वाटता. तर चला पाऊस जोरात पडता म्हणून मोबाईल जरा ऑफ करतोय.
तर मंडळी नो, इला कुर्ली पकडला. बघा केवढं मोठं कुर्ली भेटली हा, नागझरीची कुर्ली.
हो, खैले खैले नागझरीचो खैसर गेलेले आपण गेला होता सर.
थांब,
वाजले किती? वाजले रे?
दोन.
वाजले किती?
पहिली भवानी दाखवते केवढी होती ती. पहिलो रस्त्यावर हो पकडला ह्यो बाजीराव
काय 40? 8:45 झाले.
8:45.
10 किलोचो.
गेला होता हो 7:30, 7:30च गेला होता ना.
पहिलो ह्यो 10 किलोचो भेटलो.
नवा नवा करून गेला होता.
8:45पर्यंत गेला लगेच नवा पकडून गेला होता लगेच.
त्याका सोडून दे, सोडून दे.
ते आपले बरकनदार इकडे आहोत.
गोड असतो तो, बरोबर
उघडो एक, नेलो एक.
जमिनीवर खै ठेवतो.
जा घरात सोड.
आणि मंडळी मी पण ओलो झाले पूर्ण.
मंडळींनो, तर आता आम्ही पाण्यावर बोलवला.
तर थोड्या वेळात, आता थोड्या वेळात
चल ये, चल फोटो.
बरं, मी पकडते,
आम्ही
ए मोज किती आहे?
माझ्याकडे फोटो.
इकडे आमची बहीण
ए मोज किती आहे?
बिना डेंग्याची माका देवा
असा
हे धर,
कुर्ली.
कुर्ली
हे घे,
बिना डेंग्याची बाबा ही चावत.
पकडून
हे घे, हे घे. अगं हे अशी धर, हे दोन
हा, तशी तर काय नाही करणार.
पकड पकड.
हा, काढलं की.
पण फोटो कोण काढणार?
तू तू
बरोबर आहे.
जोर लावला नाही ताप करू.
मग पटापट तुला आई वाटाप झाला ना? हा.
काय तू
पावसात आंघोळ्या करणे रांधूक येतोय.
कोण?
कोण?
तू तूच बनवा कसा तर बाई
बबलू
त्याका काय येता, त्याका काय येता रांधू?
आमका पण घाला.
बबलू रांधताना येतात.
तो घायेडी.
गो, तू फक्त मोडून ठेव ना.
चावली.
नाही, मग कसं करतो ते सांग.
हे बघ, आहे ना काय.
तर मंडळी इथे नीट करू माणसा लावले आम्ही. हे निला माणसा लावला नाही नीट करताना पण डायरेक्ट मग चुलीवर तो पण आम्ही खाताना पण बनवतो.
यायला ते व्हिडिओ करे. तुमच्या मायला म्हणजे
हा.
पण पाणी गाळूच लाग.
काय ना तोडलं आणि काय समजलाच नाही.
तुला पेंदो बबलू, पेंदो आणलो.
आड्यातून लांब राहा. मी चावली ना तुमच्या अंगावर पण टाकीन, आधीच सांगतोय.
हा बघ, हाय ना काढ. हा बघ.
मी बेकार माणूस आहे.
अरे असं हे ह्या ह्यो कुरलो
आपण साफ करणार माहिती आहे ना तुला.
पाणी गाळूक लागतं.
हे मुळं
टेंग बिंग काढला मस्त.
हाय ना काढलीस त्याची.
तोड ते काय हात बघत राहायचं,
नाही येत
हा बघ
फोटो
मग आता.
असं धर.
काढायचं,
तुला आमची धन्यवाद
कबड्डी खेळते मी, कबड्डी.
कबड्डी खेळायचं.
आत्ते आमची दिल्या.
बबलू, मेन हत्या आठवून द्या. डेंग्या. अरे चांगला ताट देते का पेन तो ठेव.
चालेल.
अरे पिवळा वा मेन आपला पिवळा.
बबलू, पहिला हे धुवून घे आधी.
नाही नाही, बरोबर.
नको.
अरे नाही, हे धुवू का हे
मंडळीने बघा किती बबलू आमचं मेहनत
हो
बघ.
करता.
अरे
आता धुवू ना.
असं धुल्याशिवाय काय अडकी येतं.
अगे धुवूच आता.
तेच तर.
धुचा तुम्ही थांबा. तुम्ही तू कशा जात?
तू जा ना, तू जा ना, मी आहे ना इकडे. तू जा,
येऊ नको इकडे,
इथे बालडीचा पाणी
तू तुझं
इकडे हो.
ना
जेवण कर ना.
आम्ही बरोबर काम करता आमचा.
बबलू, वच्चल मी धुते. आहे नको टाकू हा, गौरू.
आमची
वरावटो आण फक्त आता.
याला पण दोघे बाई इथे मागे ना पाठी उभा आहे मागे
काय?
आता आयत्याक धुवू ना. जा मोरियात ना त्याका धुवू. मुंगळी बघ त्याका जाणू.
मुंगे आले त्याका, जा पटकन घासून त्याका.
घासून आण, धुवून आण, साबण लाव.
चल दिल्या माझ्यासोबत. थांब, त्या इकडे घेता ना तो.
सगळं घेतात धूप.
सगळे नको घेऊ एकदम.
सगळे एकदम घेऊ नको.
अरे जाती चेतूचे तर
काय आता जरा ताट घेऊन ये ना एक.
आणि एक ताट घेऊन ये सांबार.
घे आता ताट घेऊन ये ना.
सांबार एक.
दोन घेऊन ये.
कशा मारू.
दोन कशाला, एक बस झालं.
ये निल्या, निल्या ये जरा.
उद्या त्यांना ताटं पाहिजे तर सर्व ताटं आपण
ते काय आता
ठेव आधी चेचू घालून दे.
चंगळ्या बोले चंगळ्या बोले.
थोडं थोडं करून ते सर्व एकदम
हे धू.
लाईट गेली
बस.
अरे बाय,
आज,
अरे शिरा पडली तोंडार. उडवू नको भाय, आरामात चे.
लाईट गेली.
सरळ प्रोसिजर, चेचिंग प्रोसिजर म्हणजे नो.
बरं मिक्सर नाही वापरला वाटत
धुवा.
हुशार आहे.
बबलू आमचो बाबा ऑलराऊंडर कुका सगळे मटण बिटण सगळा करता तो.
तू का तो मटण मटण काय खाऊन बघता.
मटण शिजवताना पण
होय होय.
हा व्हिडिओत बबलू सगळे आमच्या मटणा बिटणा शिजू असता सगळीकडे.
व्हिडिओ बघितलं ना. मी बघते तुमचा व्हिडिओ, बघते मी तुमचे सर्व, काय कुठे कुठे काय करतात, हे बॅट बॉल खेळतात, काय करतात.
मग बबलू बबलू काय काय करता सगळा बघित बस.
हे का भरी वत.
मग
असे आडवे सोड ना.
ना आधी तो चेचता मग तो आडव्याने तो.
पण लय होय आधी. ताट काय आता?
आधी आधी.
या अर्धा अर्धा घे
त्याच्यात थोडे काढ.
थोडं थोडंच कर, सगळं
दर थोडे काढून ठेव
थोडं थोडं
एकदम
ह्याच्यात ताटात.
वाट पाठ्या आडवे आडवे धरणे.
नको करू. कुठली आहे ते?
नाही तो बघ डेंगू आवरा.
तो बघ डेंगो तिकडे गे.
राहून देत रे.
वास येत मेला ते का सुकलो की तो.
कितन कोय केला ना.
बबलू, तुझा टॉवल आहे बघ इथे ठेवला.
आबाकडे काय हा की.
हे गाळं नसली तर गाळून घ्यावा, नाही तर कच खावा.
काय केलं रे हे?
ह्याच्याची कड ही काढतात ना ती.
ही फोडण्यात टाक पाणी.
कुर्ले हलवते जरा ढवळ.
ते काउट मेन मेन माणूस.
मेन माणूस.
थांबतो नंतर रे.
बाळू
ताटा.
माझ्याकडे फिरला ना.
मग इकडे आमचा बायो वाढता.
ह्या काय कोणाचं अजून ह्या काय?
माका नको घेऊ रे.
<laughs> निलो आमचो लाजता मंडळी मॅनेज वाईच जाऊ नये लाजता बिचारो.
टेंगू दे सरसरा.
लग्न करू जाते का पोरगी बघा होते का निल्याक आमच्या.
झोप येते. झोप येते.
आणि इकडे बबलू आमचो <laughs>
निले तो दाख, तो दाख.
नीलू बघ अजून हवे तर घे.
तो झोपलो. अरे झोपो नाही त्या का रे
अरे मी भात घेऊन येईल डब्यात ना.
निले.
भात.
आहे भाकरी घेऊन ये आमका.
भाकरी नाही केलेली.
आमच्या भाकरी नाही बाबा.
भात.
एक टेंगू दे माका पावर.
आमच्याकडे पण भाकरीच.
अरे ठेव रे, नुसतं बंद कर.
हा मी काय चिकन दिसतंय. तर म्हणजे नो आमच्या
बस बस.
देवळात नाही
कुर्लेचो रसो आणि
आमच्याकडे पण भातच आहे.
आमच्या सखी वालू किती दिवस मुंबईत.
खाऊ केव्हा मस्तपैकी निल्याक घेऊन म्हणता निलो.
हा माका नको घेऊ. हा, चौघ.
वा मी मस्त भाकरी.
मगाशी जरा वेगळं दिसत होते आणि आत्ता चिकन दिसतोय.
पप्पा इलो आपण पावसा लायकी नाही.
डोळ जरा लाल झाला.
बस.
दिवसभर भिजवते.
बस.
खारेपटणात पण गेलेलो तेव्हा पण भिजले होते.
त्याच्यावरती नाही घेत हं.
तर
हा दे सांबार.
मुळ्याचा घेवा.
मुळ्याचं पण आहे.
काय नको घेऊ रे.
हा बबलू.
मुळ्या पण आणलं.
असं ठेव.
ह्या कोणाचा माझा?
सो मंडळी बबलू आमचो रिटून खाता.
हा तुझा.
तर तुम्ही पण आमच्या पहिल्या पावसाचे पहिले कुर्ले आणि कुर्ले होते ना ते
मुळ्याचं देऊ गौरू? गौरू मुळ्याचं कसं खाणार? ह्याच खाणार.
हो झालो खाऊन एकदा पुरलो.
पोरा पण होती कुर्ल्यांची आतमध्ये माहिती आहे. ते कुर्ले आम्ही वाहत तसे धुतलेले आणि पोरा सोडून दिलेली. तर काही लोकांचे मी स्टेटस ठेवले ते कमेंट दिले आमका तसेच कुर्ले तुम्ही खातास म्हणून. आता जे कुर्ले खाऊचे नसतात तर आम्ही ॲक्च्युली कुर्ले ते धुतलेले त्यांचे पिशव्या ते कुर्ल्यांचे आणि सोडून दिलेले.
सगळे सांग कुर्ले नाही, आम्ही कुर्ले तेवढं घेतो.
कुर्लं आणि नाही कुर्ले पण घेतलेले पण त्यांची पिशवी धुवून आपण हे केलेले ना
कोण भाई तू?
मी नाही, बाळू हा.
अरे बाळू राहिलो का तो?
ते म्हणता.
बाळू, तुका मुळ्याचा देऊ?
माका मुळ्याचा कालवण दे, माका ह्या नको.
हे बबलू बरोबर आहे ना?
तर ह्या मुळ्यात मंडळी ह्या आपला नदीतल्या मुळ्याचा कालवण असा आपले ताजे नदीतले मुळे. तर सगळं
जब्बार मिळाला
चुकलात भाकरेचं पीठ हवं आता घरी.
जेवतात. तर मंडळी नो तुम्ही पण जेव केव्हा आणि मी पण आता जेव घेते.
काय आला संपला नाही.
बघा कुर्ल्याचे डेंगे, डेंगू का पेंदो
आवडला माझं कंबर दुखतंय जाम.
<laughs>
म्हणतात आणि हे मुळे.
काय झालं?
तुका नाही इकडं बबलू.
तर मंडळी जेवण झाला आणि आमच्या 2 नंबरच्या घरात लाव.
आधी लावून बघ ना. शिरीचं डाग बेकार हा, जाणार नाही.
तर कुर्लेक गेलेले आम्ही 7 7:30 का काहीतरी गेलेले.
800 हे बघ, हे थोडीच्या पूर्वी इलाय बघ.
आम्ही मसवडेच्या वाईक आणि वाघदरीक गेलेले, म्हणजे नागदरी बोलतात ते तिकडे.
आता येईल की कामगार. आत्ता येईल आता लगेच बाय.
तर वरपर्यंत आपला काय डोली बोलतात ना तिथपर्यंत गेलेले पकडे कुर्ले.
ऐत्याक पण असंच येईल. त्या बघितल्या थोडा.
ए केवढा घेऊन जातास हा?
तर आमका थोडेसे कुर्ले भेटले,
हा, मी लाईनीत गेले तर यायचे.
सरळ सरळ.
25-30 एक होते काहीतरी. जास्त आम्ही
हा, ठेव.
ती पण घे.
गेलाव नाही पुढे पुढे, कारण पहिलेच पाऊस पडलेलो आणि वाट खराब असतात, त्या कारणास्तव जास्त गेलेले नाही. मग घरी लाव कुर्ली चांगली नीटबीट केला नाही पोराने, कुर्ले सगळे साफ केला नाही.
बरोबर आहे ना?
आणि नंतरला आईनं आमच्या फोडणी दिला आणि
तुझी धार पण नसेल.
विचारलं मा.
आपले कुर्लेचं रस्सो आणि खतरनाक झालेलं एकदम. आणि आम्ही पोराने ताव मारलाव, जेवलाव <laughs> आणि
धार नाही ना होची.
थांब थांब.
मस्त की आप्पांच्याकडे ढोल वाजवत गेला होता, वर पूजा होती तिकडे. तर तिकडून ढोल वाजवून आता आमच्या आईला
120 रुपये कमवला.
बस होती आधी.
20-20 रुपये, 120-20 रुपये पोराने कमवला नाही म्हणतात ढोल वाजवून. तर मंडळींनो, आजचो आपलो कुर्लेचो व्हिडिओ तुमका आवडलो असलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर असा छान छान व्हिडिओसोबत मी येत राहीन.
माहिती लावून बघ. लावून बघ.
जर मंडळींनो चला, tata, bye bye, good bye.
बस आधी.